Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी. विद्यार्थ्यांना नेहमी शालेय शिक्षणाबरोबर व्यावहारिक ज्ञानाच्या दृष्टीनं माहिती अवगत व्हावी यासाठी देवळाली प्रवरा येथील स्वर्गीय नंदकुमार पवार इंग्लिश मीडियम स्कूल येथे विविध उपक्रम राबवले जातात. आज शुक्रवारी विद्यार्थ्यांसाठी पाककला स्पर्धा पार पडली. यावेळी विद्यार्थ्यांनी स्वहाताने विविध पदार्थ बनवून सर्वांची वाहवा मिळवली. आज सकाळी विद्यार्थ्यांनी शाळेच्या आवारात येताच भरथंडीत चुली पेटवून आपापल्या आवडीचे पदार्थ बनवण्यासाठी लगबग करताना बघायस मिळालं. यावेळी विद्यार्थ्यांचे आवडता पदार्थ बनवताना चढाओढ पाहायला मिळाली. पाककला स्पर्धेत अनेक विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. स्वर्गीय नंदकुमार पवार इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये दरवर्षी विविध सांस्कृतिक व विद्यार्थ्यांच्या कलागुणांना मिळणाऱ्या स्पर्धेचं आयोजन करण्यात येतं. विद्यार्थ्यांचं आरोग्य सुधारावं यासाठी कला क्रीडा या स्पर्धेचं देखील आयोजन करण्यात येतं. तर विद्यार्थ्यांना आधुनिक जीवनात यशस्वी होण्यासाठी अत्याधुनिक अशा संगणकाचा वापर करून विद्यार्थ्यांना त्याची माहिती करून दिली जाते. आजच्या पाककला स्पर्धेचे पालकांनी स्वागत केलंय. बालवयात विद्यार्थ्यांना व्यावहारिक तसेच स्वजबाबदारीची जाणीव व्हावी या हेतूनं हा अनोखा उपक्रम राबवण्यात आला. पाकस्पर्धा यशस्वी करण्यासाठी संस्थेच्या मुख्याध्यापिका कोकिळा शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली सहशिक्षक नितीन भोसले, अशोक पुजारी, मुस्कान शेख, सौ गायकवाड, दीप्ती सगळगळे, श्री देशमुख आदींनी परिश्रम घेतला.
हाय, मी Shravani Taware. I am study in eighth standard class. आमच्या शाळेत आज पाककला स्पर्धा आयोजित केली आहे. स्पर्धेत भाग घेण्यापूर्वी खूप उत्साह होता, परंतु जेव्हा स्पर्धा सुरू झाली तेव्हा कळते की स्वयंपाक करणं खूप कठीण काम आहे, जे माझी मम्मी रोज घरात करते. आमच्या शाळेत दर्जेदार ज्ञानासोबत अशा विविध स्पर्धा घेतल्या जातात, म्हणून मी माझ्या शाळेच्या मुख्याध्यापिका कोकिळा शेळके मॅम यांना धन्यवाद देते.
मी गौरव सावंत, इयत्ता नववी शिकतो. आज आमच्या शाळेत पाककला स्पर्धा पार पडली. त्यात आमच्या ग्रुपने फ्रेंच फ्राईज बनवले. अनेक विद्यार्थ्यांनी या स्पर्धेत सहभाग घेतला. वेगवेगळे पदार्थ अनेक ग्रुपनी बनवले. आमच्या शाळेत दरवर्षी असेच कार्यक्रम होत असतात आणि त्यामध्ये आम्ही सगळे विद्यार्थी सहभागी होत असतो.
मी नंदकुमार पवार इंग्लिश मीडियम स्कूलची प्राचार्य शेळके मॅडम. आज आम्ही आमच्या स्कूलमध्ये एक फूड मेकिंग कॉम्पिटिशन घेतलं. हे घेण्यामागचं कारण असं की विद्यार्थ्यांना कळालं पाहिजे की आपल्याला जे जेवण बनवावं लागतं किंवा जे आपल्याला घरचे जेवण बनवून देतात त्यासाठी किती कष्ट पडतात आणि किती त्रासातून ते बनवावं लागतं, त्यामध्ये आपल्याला मिळतं. यासाठी ही कॉम्पिटिशन आज स्कूलमध्ये घेण्यात आली. तर यामध्ये मुलांना इतके छान छान पदार्थ त्यांनी बनवले आणि त्यांना एक आनंद पण झाला आणि त्यातून त्यांचं एक नवीन स्किल डेव्हलप झालं. नंदकुमार पवार इंग्लिश मीडियम स्कूल हे नेहमीच वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी मुलांसाठी राबवतं आणि अशा अनेक प्रकारच्या ॲक्टिव्हिटी असतात, कारण फक्त आपल्याला शिक्षण घेऊन उपयोग नसतं. शिक्षणासोबत जीवन जगण्यासाठी ज्या काही गोष्टी पाहिजे असतात त्या सगळ्या या स्कूलमध्ये घेतल्या जातात. तसंच या स्कूलचं जे ग्राउंड आहे तिथे स्पोर्टच्या पण ॲक्टिव्हिटी घेतल्या जातात, कारण आपल्याला आपला ब्रेन डेव्हलप करायचा असतो. ब्रेन डेव्हलप करण्यासोबत आपल्याला आपली हेल्थ पण तेवढीच डेव्हलप झाली पाहिजे. जर आपली हेल्थ वेल गुड असेल तरच आपण आपल्या लाईफमध्ये सक्सेस मिळवू शकतो. हां, स्कूलमध्ये कम्प्युटर लॅब पण आहे, जिथं मुलांना कम्प्युटरचं एज्युकेशन दिलं जातं. आणि आजकालच्या ज्या स्पर्धेच्या युगामध्ये मुलांना अगदी पहिलीपासून म्हटलं तरी कम्प्युटर आपल्याला यूज करता यायला पाहिजे आणि कुठल्याही स्पर्धेत मुलं आपली मागे नाही पडली पाहिजे, त्यासाठी ते कम्प्युटर लॅबचं पण आयोजन केलेलं आहे.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.